मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना आज आम्ही एक शिष्टमंडळ भेटून निवेदन दिलेलं आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुत्र्याजवळील संविधानाच्या प्रतिकर्तेची विटंबना परभणी शहरामध्ये झाली परभणी शहरामध्ये कर्फ्यू लागलेली आहे अत्यंत म्हणजे भयानक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचा आणि भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षाचं सरकार ज्या ज्या ठिकाणी तिथं आहे तिथं कायदा आणि सुव्यवस्थेचे हिंडवडे निघत आहेत आत्ता परवाच तेवीस तारखेला महाराष्ट्रातल्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्ष व महायुतीला बहुमत मिळालं आणि त्या बहुमताच्या जोरावर मस्ताललेले आणि माजलेले काही समाजकंटक संविधानाला धोका पोहोचू श पाहत आहेत बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ जाऊन मस्ती करत आहेत हे मार्क्सवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही कदापि सहन करणार नाही येत्या काळामध्ये सामाजिक सलोखा टिकवण्याचं आव्हान देखील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष करणार आहे जातीय सलोखा टिकवण्याचं काम देखील मार्क्सवादी कॉम्युनिस्ट पक्ष करणार आहे आणि कायदा व्यवस्था अबाधित राहावी यासाठी शासनाने तात्काळ पावलं उचलावेत जे आरोपी आहेत जे मातोफिरि मातोफिरूळ आहेत असं म्हणत आहेत त्या नालायकांवर कठोरात कठोर कारवाई करावी आणि येत्या काळामध्ये कायदा आणि सुव्यस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर हे अत्यंत संविधानासाठी धोकादायक आहेत या सर्व प्रकरणाची जबाबदारी घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी आज आम्ही सी पी एम म्हणून मागणी करीत आहोत